तोडगाही निघत नाही.
साहेब, सकाळपासून खूप खूप फिरणं सुरू आहे, बरोबर आहे? सातत्यानं
हा.
तुमची खूप धावपळ होत आहे म्हटलं, झोप सुद्धा.
नाही, आता थोडं थकवा म्हणजे काय, मला 4-5 दिवस झालं नीट झोपच नाही सर.
नाही तुम्हाला बरोबर.
8 दिवस झालं.
हा.
समाधानकारक झोप नाही, कारण रात्री उशीर होतो, 2 वाजतात आणि पुन्हा सकाळी 8 वाजता बाहेर पडावं लागतं ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी.
बरोबर.
त्याच्यामुळे जरा थोडासा आळस आलेला आहे.
नाही, पण प्रकृतीकडे सुद्धा साहेब लक्ष द्या.
तर असो. नाही, प्रकृती ठणठणीत आहे. एक रात्र मला एक 7-8 तास जर झोप मिळाली की पुन्हा मी 8-10 दिवस चालतो. 8-10 दिवस मला चार्जिंग मिळण्यासाठी मला एक रात्र चांगली झोप पाहिजे. आणि ते आता झोपेची म्हणजे लक्षणं आहेत. भुकेचे नाही पण झोपेचे आहेत. त्याच्यामुळे आपण लवकरच लाईव्ह संपवू. 564 प्रशिक्षणार्थी यामध्ये उपस्थित आहेत. मी मुळामध्ये प्रशिक्षणार्थ्यावर खूप आणि खूप नाराज आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी आम्हाला ठाण्यातल्या मामाच्या गावाला जाऊ म्हणून खूप मोठा धोका दिलेला आहे. खूप मोठा धोका दिलेला आहे. खूप मोठा. असला धोका दुश्मनाला सुद्धा देऊ नये, इतका मोठा धोका दिलेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं कालच्या ठाण्यातल्या आंदोलनाला जितका प्रतिसाद मिळाला आपल्या गुगलवर, आपल्या लाईव्हवर, प्रत्यक्षात मात्र प्रशिक्षणार्थी आता 577 आहेत. तर त्या आंदोलनामध्ये डोके मोजून 577 नव्हते असं माझं मत आहे. ते नशीब चांगलं आपलं, आपण थोडंसं मीडियाशी पत्रकार परिषद घेऊन त्यांना जरा थोडंसं चहापाणी करून किंवा आणखी अशा काहीतरी दाखवून आपणाला मीडियाने उचललं. प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, मीडियाने उचललं, मीडियानं भरपूर कव्हरेज दिलं आणि या भरपूर कव्हरेजमुळं सरकारमधील सगळे लोक दुःखी आहेत, बालाजी पाटील चाकूरकरावर विशेषतः.
हे चित्र आज आम्हाला पाहायला मिळालं. काल पण पाहायला मिळालं, आज पण पाहायला मिळालं. सरकारमधले दोन्ही घटक नाराज आहेत, भाजपमधले पण आणि शिंदे गटाच्या शिवसेनेमधले पण. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला <clears throat> प्रशिक्षण दिलं होतं तरी पण तुमचा आग्रह पाहून आम्ही तुम्हाला काहीतरी देण्याचा विचार करतोय, पण तुम्ही काळी दिवाळी साजरी करतो म्हणताय, हे कितपत योग्य आहे? आम्ही म्हणलं की बाबा, आयुष्यभर ज्या गोष्टीचा आपण विचार केलेला आहे, ज्या गोष्टीचं स्वप्न उराशी बाळगून 20-20 वर्ष, 25-25 वर्ष, 30-30 वर्ष या तरुणांनी शिक्षण घेतलंय, त्या शिक्षणाचा जर उपयोग त्या तरुणाला, त्या तरुणीला जर होणार नसेल तर आमच्यासाठी ती दिवाळी काळीच आहे. ती दिवाळी कशासाठी आम्ही दिवाळी साजरी करायची? आमच्या आयुष्याचा सगळा इस्कोट झालेला असताना, आमच्या आयुष्यामध्ये कुठलाही आनंद नसताना फटाके कशासाठी फोडायचे, कशासाठी दीप दिवे लावायचे, कशासाठी दीप प्रज्वलन करायचं आहे आणि कशासाठी आम्हाला या सगळ्या गोष्टी आनंद साजरा करायचा आहे? आनंद साजरा करण्यासाठी मानसिक